आता ही ढग कुठं फुटते कोणाला माहीत आहे. पाऊस लय जोरात आलं बघा आता चित्र आहे का.
चला घरला.
बाबा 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 बाबा, फुटला ढग, फुटला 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 ढग फुटला. तो कसलं पडाले बघते आहे का तो.
आता बघा तुला टाकून देतो. खाते नंबर 166
हां,
2 22 बट्टे 2 बरोबर.
ढग फुटला, ढग फुटला.
हंगाम निवड खरीप निवड मिश्र निर्भय पीक, निर्भय पिकाचा प्रकार पीक क्षेत्र निवडून सांगा काय टाकू
कुठं?
त्याचं क्षेत्र सांगितलं
22 बटे दोनच आहे, 29 आहे.
29 0.
हां, 0 29. ते पकड मग 27 टाक. 26 तर 100% पकडता येत मग.
अरे ते दोन टाकले तर बंद पडाले. 27 26 27.
बघ हे ढग फुटला. हां हां, गोबी पार झाली.
काय बी टाक इथं नंबर तू. गोबी पार झाला.
<laughs>
वहिनीचे शूटिंग करायचे.
पाऊस पडल की नाही? हे ढग फुटल की नाही?
गरजा आले, पाणी येते आपल्याकडे.
ते का आवाज का सांगायला की आलो आलो म्हणून? हे कोणत्या देशाहून आले?
गाणं म्हणून बरं
कोणतं म्हणून?
काहीतरी म्हण की ढगावरच.
ढगावरच ढग खरे झाले खोटे झाले.
ते काय तर आहे की रे, आबाळ फुटून येईल ढग दाटून येतील काहीतरी म्हण बरं.
हां, भारी भारी, ते जमलं तेवढंच तुला.
<laughs> तुला जमणार पुढचं, तुला जमणार का?
<laughs> हो, ढग फुटला ते बघ. अब्बा बाबा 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 बाबा,
आपली बारी नाही वाटाले तिकडून चालेल.
हा बाबा बाबा, ढग फुटला, ढग फुटला.
आपल्याकडे येणार होय, लांबून चालेल.
हा, ढग फुटला, ढग फुटला, ढग फुटला, ढग फुटला, ढग फुटला.
आपल्यावर येईनच.
ढगनं सांगितलं होतं की आज पाऊस पडणार नाही, पाऊस उघडलं त्या दिवशी ढग फुटला.
वार आलं की
<laughs>
टाकण्याला सांगितलं होतं का?
हा, ढगनं सांगितलं होतं ढग फुटणार नाही, आपलं उघडणार आहे म्हणून ढग फुटला.
इकडल्या बाजूला काय झालं, इकडं मोकळं झालं.
बाबा काय आला ते पूर, काय होईल बाबा आता ह्याच.
ढग.
हे असे खोटे जाहिरात द्यायलेत की नाही, काय करावं काय पताच लागणार गेलाय.
त्याला काय कळाले पाणी पडणार आहे का नाही.
पाणी पडणार आहे की नाही. आता उघडलं म्हणले, आता पडणार नाही. आता मस्त कामं करा म्हणे, आणि कामं करू लागलं की असे वरून ढगटा सोडून द्याले.
माझी दानाची वाट लागली आज की नाही.
हां, पहिलं पुरात गेला, आता गंगाच जाते वाटाले.
<laughs> पाणीवाली.
कुठलं भयानक बाबा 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 बाबा.
होय. पहिले ना नदी वावरात वाहत होती, आता वावरात नदीत जातो.
हा वावर नाही. आता काय करावं ह्या बाळाला,
वार गाठते आपल्याला.
वारं बी सुटलं. आणि त्या दिवशी सांगितलं होतं काय माहिती आहे का, मेघ गर्जने सट मुसळधार वाऱ्यासकट पाऊस पडल म्हणून जोरात ती बी. आणि त्या दिवशी पावसाचा थेंबी पडला नाही.
काय खरं नाही चाललं. ज्या दिवशी शेतात जाऊन बसलो त्या दिवशी यावं लागले.
माया मनानं सगळी भरपाई नुकसान हे या जे सांगतात ना हवामान खात्यानं, त्यानं दिली पाहिजे माया मनानं सगळ्या शेतकऱ्याला. कारण त्याच्या जेव्हा सगळे शेतकरी बसले तर आणि ते चुकीची माहिती द्यायली तर बरं, माहिती त्याची बरोबर नसेल तर त्यानं सांगूच नाही ना माहिती शेतकऱ्याला. शेतकरी काय एवढे अडण राहणार आहेत काय? त्यानं सांगितलं म्हणून शेतकरी तसेच ऐकायले तर
पहिलंच बरं होतं, माहित नव्हतं ते.
पहिलंच बरं होतं की.
होय, मजा तर येत होती. पाणी येणार आहे माहित नसलं की जरा मजा तर येते.
हां,
आता आधीच माहित होती अरे नाही, ते बी चुकीचं.
आजा पंजा सांगत होता त्या नकट्या घुमला की पाऊस पडतोय म्हणून, त्या नकट्या बी गायब करून टाकल्या.
होय. असलं हे दगड.
आता हे कोण्या गावाला जाऊन थांबल पावा. आणि हे जर बसलो कोणाच्या वावरामध्ये,
त्या मोबाईल मधले लय भारी पडते.
हे जर कोण्या वावरात बसलं का आता काय करणार पण.
वावरात होता सगळं घालते गावाला गावात.
फुटलं बघ, फुटलं अजून तू फुटलं. तबा तबा तवा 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 तिथे सेंटरला फुटलं बघ. हा बा सुरू झाला आता. आता काय करणार आता?
त्या ह्याच्यात कसलं दिसायला भारी, ह्याच्यात दिसत नाही येत.
कसं काय रे, मोबाईल तर हलका आहे.
आता
आबा बाबा बाबा बा,
आता कोणाला दाखव.
काय भारी दिसाले किलो. आबा बाबा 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 बाबा, काय पाऊसच पाऊस दाखवाले की तू ह्याच्यात.
आबाळ आबाळ दाखवायला
आता पहिलाच एक कापूस सगळा पुरात गेला, आता कुठं जाईल बाबा, मला तर प्रश्नच पडलाय कापसाचा.
अबे.
लय भारी दिसते बरोबर.
अरे बाप, आता पहिलाच कापूस पुरात गेलाय. आता जाऊन जाऊन कुठं जाणार आहे कापूस? हा
गेला चटून आता कुठं नाही.
आहे का ते पहिला पाऊस मस्त झाला, बरं वाटलं.
किती दिवस झाले ना कापसाला?
हे कापूस गावात सगळ्यात आधी कापूस लावलाय. याच्यानंतर गावात लोकांना 15 दिवसांनी कापूस लावलाय.
3 महिने झाले का कापसाला?
2-2.5 महिने.
2-2.5 महिने रे काहीच वाढत नाही. उडालच.
हा, पोळा किती महिने असते
कोणाला माहिती तेवढं.
कोणाला माहित आहे? बरोबर.
कोणी बघत बस. कोणी बघणार आपण? हो का आबाळ पळाले.
हो, आबाळ पळाला, आबाळ पळाला, ढग फुटला, ढग फुटला, ढग फुटला. पाऊस पडल की नाही? हे ढग फुटल की नाही?
विचार.
ते काय आवाज का सांगायला की आलो आलो म्हणून. हे कोणत्या देशावरून आलं?
गाणं म्हण बरं.
कोणतं म्हणून?
काहीतरी म्हण की ढगालाच.
काय भारी दिसाले बा, लय भारी दिसाले. असं वाटावं ह्या ढगालाच बघावं.
पूर येऊ दे की मग पुराला बघत बस. होय, काय बघायचं ते बघत बस की. ढगच म्हणाला. तेवढं उरलंय काय?
लावायलाच नाही.
लावून टाका.
काय भारी दिसाले रे बाबा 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 बाबा. आता काय कोणाच्या घरावर पडतं रे, कोणाच्या घरात बसतंय?
आपली बारी वागली आपली.
हा
आपली बारी वागली म्हणलं.
बरं, याला आमंत्रण कोणी दिलं होतं?
टाकणं वाटलं बस. Ton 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 ton.